संभाजीनगरमध्ये अतिक्रमण हटवण्यावरून चांगलाच गोंधळ झालेला बघायला मिळतोय. विश्रांती नगरमध्ये अतिक्रमण हटवलं जात आहे आणि या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आता महानगरपालिका आक्रमक होतीये आणि स्थानिक मात्र याला विरोध करताना दिसत आहेत. अतिक्रमण हटवण्यासाठी पालिका ही आता ताफ्यासह पोहोचली आहे, मात्र इथल्या स्थानिकांनी याला विरोध केलेला आहे. ही काही दृश्य आपण बघतोय विश्रांती नगर इथली. विश्रांती नगरमधलं वातावरण काहीसं तणावपूर्ण बनलेलं आहे, कारण पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या सुद्धा इथे फोडल्या. अतिक्रमण हटवण्यासाठी इथे पोलिसांचा ताफा आणि महानगरपालिकेचे कर्मचारी हे आपल्या ताफ्यासह पोहोचले होते. मात्र विश्रांती नगर इथल्या हे जे स्थानिक आहेत, नागरिक आहेत, या सगळ्यांनी या अतिक्रमण हटवण्याला विरोध केला आणि त्यामुळे मोठा गोंधळ झालेला आहे. सुमित पवार आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सुमित, काय नेमकं घडतंय संभाजीनगरमध्ये? कारण अक्षरशः पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडायची वेळ आली आहे.
नक्कीच यामिनी, छत्रपती Sambhaji nagar शहरातील मुकुंदवाडी रेल्वे स्थानक स्थानिक परिसरात असलेल्या विश्रांती नगर येथे अनधिक अनधिकृतरित्या काही अतिक्रमण करून नागरिक राहत होते.
हम्म हम्म
मात्र यावर चपराक म्हणून महानगरपालिकेने आज मोठ्या फौजफाट्यासह येथे दाखल होत हे अतिक्रमण हटवण्याचं काम सुरू केलं होतं. पण स्थानिक नागरिकांकडून याला विरोध होताना बघून मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं आणि नागरिक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे बळाचा वापर महानगरपालिकेच्या प्रशासनाला प्रशासनाच्या वतीने करण्यात आला. या ठिकाणी अश्रुधुरांचा देखील मारा पोलिसांच्या वतीने करण्यात आला आहे.
हम्म
तर जवळपास दोन तासापासून या ठिकाणी मनपाची कारवाई सुरू होती, पण नागरिकांकडनं याला विरोध होताना बघून नागरिकांना लाठ्या काठ्यांचा आणि अश्रुधुरांच्या माराचा उपयोग करावा लागला आहे.
हम्म हम्म बरं, धन्यवाद सुमित या सगळ्या अपडेटसाठी.